हे बघा पान आहे माझ्या हातात, सर्व पान बघा खाली, बावन्न पानात बावन्न खेळ, एक पान याच्यावर, अजून बघा एक पान असं लावला, दोन तीन पान लावला, फूक मारला, हाफ राईट, एक दोन, half right, one two three, एक दोन. पान बघा हातात आहे, असा पान धरला, जा लवकर हे गेला, इकडे गेला, मागे गेला, म्हणलं ये, ये बघा आला, असा पान धरला, जा गेला, ये आला, ये बाजूला पान पकड,
पकड बेटा.
हा इकडे ये, ये की शबा, तुझे नाव काय?
जा बेटा. नाव
हा असं थांब, असं थांब, असं गोल फिर, हा बस. हे बघा पिशवी खाली आहे साहेब, याच्यामध्ये काय नाही. मालकी हात पान टाक,
टाक त्याच्यावर. आठ टाक त्यावर.
हा टाक, असं कर, एक दोन तीन,
कर वन टू थ्री कर.
असं असं, एक दोन तीन,
असं कर वन.
One two three four.
आबरा का डाबरा,
Abracadabra गिली लिली चू.
हा आता हात घाल, हो, जादूगरचा बा भेटला हो. आता बाहेर काढ, बाहेर काढ घे, हा हात घाल, बाहेर काढ, काय बघ
ए थांब. हा? हात काढ, हात काढ बघ. काय काय
कुठे आहे पाणी?
आहे की,
काय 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 आहे? ए पैसे.
हे बघ, जेव्हा पैसे काढला, आले का पैसे?
पैसे.
Thank you. बसा इकडे.
बघ पिशवी.
अहो एक कला आहे, ट्रिक्स आहे. एक बघा बॉल आहे साहेब, हे बघा टेबल टेनिस बॉल, असा टाकलं की जाणार, खिशात घातला दिसणार, जानवर पक्षी का नाही. साहेब बघा एक हात पुढा. आपलं गाव कुठलं साहेब?
श्रीगोंदा.
बघा असं हलू का आवाज आहे काय? जानवर कबूतर का आहे काय?
नाही, काहीच नाही.
नाही ना. हे बघा रुमाल आहे, खाली बघा रुमाल आहे, बॉल बघा साहेबाच्या हातात. साहेब बॉल सर्वेला दाखवून कुठं साहेब रुमालच्या खाली, माझ्या हातात आहे, हात बघा खाली, साहेब बघा मारून आहे ना. आता जाम धरा, तीन धरा, हात असा वर करा. आपलं नाव काय साहेब?
सागर.
सागर भाऊ. बोल आहे का गेला तुमच्या हातात?
आहे.
आबरा का डाबरा जा, हात असा वर. हे बघा, हे बघा पिशवी खाली आहे साहेब, लाडू पेढे खाणं, हे बघा रिकामी आहे, मी बघितलं खोटा. मॅडम इकडे या ताई, हा उठून मला तुम्ही शबास. असं बघा हात घालून काय का लाडू पेढे काय काय नाही. पिशवी हा जाम धरा, पिशवी खाली पडली तुम्हाला जाडी येणार. हा पुढे सरका. शबास. तुमचं गाव कुठलं?
पुणे.
पुणे. असं हात वर करा, आबरा का डाबरा जा, हात असं वर. पिशवी खाली पडली ना तुम्हाला जाडी मिशी येणार. हा जाम धरा साहेब. बोल हातात आहे, बोल इकडे, पिशवी व मागं इंचा समोरच आहे,
आहे आहे.
हम्म.
इकडे का दोरा बटन काय नाही. या अल्लाह रहीम कर. एक दोन तीन चार, ये याला बोल, फूक मारला जा गेला. ये रुमालच्या कोण आहे साहेब, थोडा बघू, थोडा ये बोल गुडा, थांब थांब बोल बोल गुडा गेला, मुठी बंद करा, असं म्हणा पो पो पो. बघा पिशवी मॅडम मगाशी बघितलं का होतं काय?
नाही.
आता बघा बोल आहे काय?
तुमच्या समोरच होता पिशवी, तुम्ही बघितलं ना काय मगाशी का होता काय? हे बघा, एक कला आहे, एक ट्रिक्स आहे साहेब, हे काय जादू नवो. आता एक मॅजिक मॅडम करणार. मॅडम लय हुशार आहे. मॅडम इकडे या, हा या इकडे लवकर. शबा, हे बघा,
किती बाजू
हे बघा मॅजिक किती भारी. ये की इकडे या.
बाहेर माझी.
हा ये ना त्या साहेबाच्या अगोदर. साहेब आहे इकडे. हे साहेब कसा बसला बाहेर घेऊन. शिर्डी नगर. इकडे मध्ये आहे. शबा, तुमचं नाव काय? खाणार का पेढे खाणार? काय खाणार?
सांग की पटपटा.
पेढे.
हा बघा, पेढे खाणार. मला माहिती आहे मॅडम येणार पेढे मागणार, दुबईचे पेढे. हे बघा माझा जवळ आहे. एक दोन तीन, एक हे बाल खाऊन टाक. कमाम चोरली गो, खावा खा की. काय बघतोय ना? नाही खायचं नाही, खायचं नाही. कापडाच्या बोल आहे, असा टाकला की जाणार, खिसा घातला दिसणार. काका बघा दाबून कसला बोल आहे. हा इकडे येतो. हा असं तुला बघा, असं दाबून कसला बोल आहे काका? कापडाच्या ना. काका इकडे काका, फेका फेका फेका.
फेका फेका.
ये बघा माझ्या हातात आहे. मी एक दोन तीन म्हणला, ये बोल मॅडमच्या तोंडात जाणार. बोल आहे गेला नाही. मॅडम इकडे बघ, कॅमेरा करा. आग्रा मोठा आग्रा टाकला की लागणार. बोल आहे. हे बोल कोट. हे बघा बॅग मध्ये, हे बघा डब्बा खाली आहे साहेब, डब्यामध्ये काय नाही. एक दोन तीन, ये याला बोल. आ कर बंद बंद कर. ह्याच्यामध्ये आवाज कर. हा नाही जोरान सांग. हा हे बघा आला. आले काय? Thank you. बसा इकडे. शाबास. अब ये कला है भाऊ, ये ट्रिक्स है.
एक मिनिट.
आणि आपण नंतर बघू की तुम्ही फिरून या.
तू बोल, वेगळा नाही, वेगळा आहे काय?
हा हेच बोल आहे, तोंडात नाही आला ते माझा काय पण एक कला आहे, ट्रिक्स आहे.
कला ती आपल्याला दिसत नाही आपल्याला ती.
आता एक बघा मॅजिक. हा हे मॅजिक कोण करणार? हे बारके इकडे येणार काय?
आणि जा जा.
हा इकडे करण अर्जुन इकडे थांबा.
त्याला लय कॉन्फिडन्स आहे.
हा हे सलमान खान आहे. हो, सलमान खान हाफ कपडे घालतात. हो, शाहरुख खान फुल घालतात. हे बघा साहेब, पिशवी खाली आहे, याच्यामध्ये काय नाही सर, रिकामी आहे खाली.
तो ते बघ काय कर.
हे बघा, एक बघा रुमाल आहे. रुमाल आहे का किशन? आहे का साहेब? हा साहेबाजवळ रुमाल आहे, पांढरा कलरचा रुमाल. हे बघा, एक दोन तीन चार. मला रुमाल झाला असं. हे बघा, आत टाकलं रुमाल. असं म्हणा, एक दोन तीन.
एक दोन तीन.
मन की तू पण मन की.
एक दोन तीन.
आबरा का लाबरा
आबरा गिली गिली चू.
गिली गिली चू. आता हात घाला, हात घाला, बाहेर काढ लवकर.
म्हणजे टाक ना. ए, काय नाही केलं?
हे बघा, हे बघा,
काय नाही केलं खरं?
तिरंगा.
अरे थांब की वेळ, जाऊ नको जाऊ नको. असं धरा मार, तो एक धर, तू एक धर. भारत माता की पकड.
जय बोला तिथे.
हा,
भारत माता की.
भारत माता की वंदे.
मातरम.
शबास. आले का माल? Thank you. बसा इकडे. शबास. बाबू एक कला आहे ट्रिक्स साहेब. एक एक बघा मॅजिक हा, एक लास्ट मॅजिक मागे. जय हिंद, जय महाराष्ट्र. शेवट मॅजिक. साहेब असं मुठ्ठी बंद कराय. तुमचं नाव का म्हणलं?
सचिन.
असं मॅडम कुठं आहे? मॅडम इकडे बघा. तुम्ही नाराज आहे काय?
नाही नाही, हे मध्ये सामान होतं ना.
हा, एक असं ठेवा साहेबाच्या हातात, धरू नको.
अच्छा.
असं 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 हा, असं बरोबर ठेवा. एक मॅडम डावा असं पुढं करा. साहेब तुम्ही डावा हातात ठेवा, मॅडमच्या हातात पलटी करून ठेवा. हा साहेब तुम्ही मॅडम ठेवा. आता तुम्ही आई ठेवा. हा साहेब मॅडमच्या हातात ठेवा. मला असं ठेवा.
हे पुढून जा, पल्लवी, पल्लवी पुढून जा.
शबास. असं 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 असं
उलटा उलटा उलटा.
नाही, उजवा ठेवा तुम्ही साहेब. साहेब तुम्ही उजवा ठेवा.
उजवा ठेवा, आडवा.
तुमचा उजवाच असेल ना? तुमचा उजवा पलीकडचा हात असं मांडी सोडव तू.
एक दोन तीन चार पाच.
हात ठेवा ना असं. हा.
पाच मतलब दहा माणसं झाले.
पल्लवी
नाही,
हा,
पुढे पुढे सगळ्यांचे.
एक दोन तीन चार पाच दहा माणसं.
अजून पण त्यांनी सांगितले.
तुम्हाला कुठला फुल आवडते म्हणा या. गुलाब, चमेली, मोगरा हे ना आता सांगायचं नाही मला. एक कला आहे, ट्रिक्स मॅजिक आहे. आणि मॅजिकवर लोक मला सर बक्षीस करतात. हे मॅजिक मी लावतोय पुण्यात, मुंबईला लोक शंभर दोनशे रुपये बक्षीस देतात मला. तुम्हाला आवडला तुमच्यातर्फे बक्षीस करा. ये अल्लाह रहम करा. ये एक दो तीन चार या हातात हातात घासता मला जोड़ेंगे असं खुशबू आ जाएगा तो अपने अपने मैडम के तरफ से सर बख्शिश देके जाने का.
हाताला हात घासा.
सौ दो सौ में कुछ ज्यादा नहीं है. जाओ देखो अभी बघा साहेब पास
हे, खरंच.
आले काय जल्दी आ गए भाई, आ गया सर बाल आने का.
हा, कोणता फ्लेवर मला हे असं. हा,
ये कला है, ट्रिक्स है, ये का जादू नहीं. ये जादू ये मैजिक कहाँ दिखा रहा है तो सुबह नगर में श्रीरामपुर में दिखाता है.
कॅमेरा सगळ्यांकडे पुढे.
श्रीरामपुर मालूम है? साठ किलोमीटर है नगर से. श्रीरामपुर शिरडी में कार्यक्रम होता है तो मजा आता है. चार सौ पाँच सौ रुपये देके जाते हैं एक एक मैजिक पे. आप लोग है, आप लोगों ने देखा, धन्यवाद. जय खुदा ने आपके फैमिली की तरफ से बख्शिश लेके जाओ.
अजून येतोय, अजून वास येतोय.
सौ दो सौ रुपये कुछ बड़ी बात नहीं. आने जाने में खर्चा पानी निकल जाता है.
कोणतं परफ्यूम आहे?
अच्छा खाना खाएंगे, आपको दुआ देगा. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you, Namaste. Sir madam मैं इनकी तरफ से देना.